जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 2 जुलै इसवी सन 1644, शहाजीराजे व आदिलशाहीमध्ये तडे. रणदुल्ला खानच्या मृत्यूनंतर शहाजी व आदिलशाहीतील अंतर वाढत गेले. 2 जुलै 1644ला आदिलशहाने त्याच्या दरबारातील शहाजीराजेंच्या वकिलाचा हात कलम केला. औरंगाबादच्या मुघल दप्तरामध्ये सुद्धा ही नोंद सापडते. त्यात ही देखील दिले आहे की समोपचाराची बोलणी फारशी लागू पडत नव्हती. 1 ऑगस्ट 1644ला आदिलशहाने कान्होजी जेधेला लिहिलेल्या पत्रात शहाजीराजे विरुद्ध मोहिमेचा उल्लेख आहे. 2 जुलै इसवी सन 1649, महाराजांनी श्री मोरेश्वराला फुलझाडांसाठी जमीन इनाम करून दिली. राजे शहाजीराजे सुखरूप सुटले. मोगलांचा पत्रव्यवहारही थंडावला. यानंतर महाराजांनी स्वराज्यात अंतर्गत व्यवस्थेत लक्ष घातले. महाराजांनी चिंचवडच्या श्री मोरेश्वराला फुलझाडांसाठी देवस्थानासाठी 6 बिघे जमीन इनाम करून दिली. 2 जुलै इसवी सन 1667, शिवाजीराजांचे पलायन आणि जयसिंहाचा विषप्रयोगाने मृत्यू. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या आग्र्याच्या बंदोबस्तातून शिताफीने पलायन केले. ही बातमी कळताच दिल्लीत खळबळ उडाली. औरंगजेबाचा संताप शिगेला पोहोचला. पोलाद खान आणि राजे रामसिंग यांना जबाबदार धरले गेले. या घटनेमुळे औरंगजेबाने रामसिंगाचा दरबारात प्रवेश बंद केला. दुसरीकडे औरंगजेबाने विश्वास गमावलेला जयसिंह याला दक्षिणहून परत बोलावले. तो दिनांक 2 जुलै 1667 रोजी बऱ्हाणपूर येथे पोहोचला. तेथेच त्याचा मृत्यू झाला. विदेशी प्रवासी मुंशीच्या मते जयसिंहावर विष प्रयोग झाला. औरंगजेबानेच हा कट रचल्याचा संशय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना कैदेतून मारून टाकण्याची संधी हुकली. ही गोष्ट औरंगजेबाच्या अंतःकरणावर कायमचा ओरखडा उमटवून गेली. आपल्या मृत्यूपत्रात त्याने लिहिले. 2 जुलै इसवी सन 1682, पोर्तुगीज कॅप्टन अमारू सिमदेई पैरारा याने अंजदीव बेट किल्ल्याचा पहिला दगड बसविला. अंजदीव बेटाबाबत पोर्तुगीज व्हाईसरॉय सिज्वेर फ्रान्सिस्कत तौरा यांच्या अध्यक्षतेखाली सल्लागाराच्या झालेल्या बैठकीत असा ठराव झाला. सल्लागारांनी या ठरावास मान्यता दिली. या ठरावाप्रमाणे कॅप्टन आमोरा सिमोंतवर पैरर याने किल्ल्याचा पहिला दगड बसविला आणि पुढील 6 महिन्यात बांधले. अंजदीव बेटावर तसा शिलालेख आहे. 2 जुलै इसवी सन 1699. 2 जुलै इसवी सन 1699 रोजी बादशहास सांगण्यात आले की छत्रपती राजाराम महाराज आपल्या किल्ल्याची पाहणी करण्यासाठी तळ कोकणात गेले होते. तेथून ते साताऱ्याला परत आले. साताऱ्यास ते 4 दिवस राहिले. तेथून ते मावळात गेले. तेथील जमीनदारांचा पाहुणचार घेऊन ते प्रतापगडावर आले. तेथे त्यांचा मुलगा संभाजीराजांचा जावळ काढण्याचा समारंभ करण्यात आला. तेथून राजसबाई व संभाजीराजे दुसरे यांच्यासह कूच करून महाराज सातारा सज्जनगड मार्गे वसंतगडावर आले. तेथे त्यांचा मुक्काम असता विशाळगडावरून ताराबाई, शिवाजीराजे व अंबिकाबाई हे येऊन पोहोचले. वसंतगडावरून मग सर्वजण ऑगस्टमध्ये साताऱ्यास गेले. तेथे ते ऑक्टोबर 1699 पर्यंत होते.